नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे पंचवटीला. पंचवटी नाशिक जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धार्मिक आणि पर्यटन स्थळ आहे. हे गोदावरी नदीच्या काठी वसलेले असून रामायणातील वनवासाच्या काळात प्रभू राम, सीता आणि लक्ष्मण यांनी येथे वास्तव केले होते अशी मान्यता आहे. येथे अनेक प्राचीन मंदिरे आणि धार्मिक स्थळे आहेत, ज्यात काळाराम मंदिर आणि सीता गुफा, रामकुंड यांचा समावेश आहे. हे तेच ठिकाण आहे. येथे नाशिक कुंभ मेळ्यामध्ये साधू स्नान करतात आणि येणारे सर्व भाविकही स्नान करतात. या पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने त्यांचे पाप धुतले जाते आणि त्यांना मोक्ष मिळतो. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उत्सव आहे आणि या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे हे शुभ मानले जाते. पंचवटी हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाणारे ठिकाण आहे. येथे रामायणाशी संबंधित अनेक स्थळे आहेत, ज्यामुळे भाविकांसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे लांब लांबून भाविक दर्शनासाठी येतात. सगळं काही बघून माझा अगस्त्य खरंच खूप खुश झाला. मी तर लहानपणापासून बघतच आले आहे आणि पंचवटीला आम्ही येतच होतो. आमचे आजोबा, आजी नेहमी आम्हाला पंचवटीला घेऊन येत असे, पण अगस्त्यला माझ्या मी कधीही दाखवलं नाही. बोली चला आज काही करू, व्लॉगही काढू आणि माझ्या अगस्त्यला पंचवटी दाखवून दर्शनही घेऊन येऊ. पण अगस्त्यने सगळं दर्शन वगैरे झाल्यानंतर इतका धिंगाणा केला की एकही दुकान सोडायला तयार नाही. मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. त्याने बलून बघितले, त्याला बलूनही घेतले, पण तो काय ऐकायला तयार नाही. बलूनची बॉटलही त्यांनी तोडून टाकली आणि त्याचं म्हणणं होतं, मला प्रत्येक ठिकाणी थांबून मला जे पाहिजे ते घेऊन दे. अगस्त्यच्या रडण्याकडे इग्नोर करा, कारण लहान मुलं म्हटल्यानंतर हे चालायचंच. आणि हो, व्हिडिओ व्ह्यू करताय तसेच सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाय.